नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सध्या रशियाच्या दौऱ्यावर असून आज रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यासह ते उभय देशांदरम्यानच्या 22व्या वार्षिक शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद भूषवणार आहेत. आज सकाळी मोदी यांनी रशियातल्या भारतीय समुदायाशी संवाद साधला. तसंच क्रेमलिन इथं क्रांती स्मारकाला भेट देऊन आदरांजली वाहिली. महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने आज राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांविषयी निवेदन सादर केलं. विधानपरिषदेचं सभापतीपद हे गेले 2.5 वर्ष रिक्त आहे. विधानपरिषदेच्या सभापतीपदासारखं संवैधानिक पद रिक्त असणं लोकशाहीला घातक आहे. त्यामुळे सभापतीपदाच्या निवडणुकीसाठी याच अधिवेशनात तारीख जाहीर करावी अशी विनंती शिष्टमंडळाने केली. MUMBAI तल्या 7 रेल्वे स्थानकांची नावं बदलण्याची शिफारस केंद्र सरकारकडे करण्याचा प्रस्ताव विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये एकमताने मंजूर झाला. वरळी हिट अँड रन प्रकरणातल्या मुख्य आरोपी मिहीर शहा याला पोलिसांनी अटक केली आहे. यासोबतच त्याची आई आणि बहीण यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मिहीरचे वडील राजेश शहा यांनाही अटक करण्यात आली होती, मात्र त्यांना काल जामीन मिळाला. राजधानी MUMBAI आणि उपनगर क्षेत्रात पावसाने आज विश्रांती घेतली असून रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातही पावसाचा जोर कमी झाला आहे. अकोल्यात मात्र पहाटे विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडला. जालना शहरासह जिल्ह्याच्या बहुतांश भागात काल रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. बीड जिल्ह्यात काल पावसामुळे आष्टी तालुक्यात कडी नदीवर बांधलेला तात्पुरता पूल नदीच्या पाण्यात वाहून गेला. त्यामुळे अहमदनगर बीड मार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे राधानगरी धरणात 3.97 TMC पाणीसाठा असून धरणातून 1300 घनफूट प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सांगली जिल्ह्यातही काल सर्वत्र पाऊस पडला. जिल्ह्यात सर्वात जास्त पाऊस शिराळा तालुक्यात झाला. जिल्ह्यातल्या वारणा धरणात सध्या 16.66 TMC पाणीसाठा असल्याचं जलसंपदा विभागानं कळवलं आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर 391 अंकांची वाढ झाली आणि तो 80,352 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 113 अंकांची वाढ नोंदवत 24,433 अंकांवर बंद झाला. महिला क्रिकेटमध्ये आज भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका संघात तिसरा आणि अखेरचा T20 सामना होणार आहे. चेन्नईच्या चिदंबरम मैदानावर संध्याकाळी 7 वाजता हा सामना सुरू होईल. या मालिकेत दक्षिण आफ्रिकेकडे 1-0 अशी आघाडी आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.